S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील वडगाव येथील चिमुकलीने कोरोनाला हरवून घरवापसी केल्यानंतर सिन्नरच्या आरोग्य विभागाने उत्कृष्ट कामगिरी करत सिन्नर शहरातील खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या कोरोनाबाधित आरोग्य सेवकासही पूर्णतः बरे करून त्यांचीही घरवापसी मंगळवार दिनांक अठरा मे रोजी करण्यात आली. यावेळी खाजगी रुग्णालयातील सहकारी मित्रांनी या योद्ध्याचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. सिन्नर शहरातील एका खाजगी रुग्णालयात प्रॅक्टिस करणाऱ्या तरुणास कोरोनाची लागण झाल्याचे समजताच त्यांना उपचारासाठी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात क्वारंटाईन करून त्यांच्यावर उपचार करण्यात येऊन त्यांना पूर्णतः बरे करण्यात आले. त्यांची मंगळवार दिनांक एकोणावीस मे रोजी घरवापसी करण्यात आली. त्यावेळी त्यांच्या सहकारी व मित्रपरिवाराने टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी त्यांनी आपले मनोगत एस एन समोर व्यक्त केले.
मी या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सर्वात आधी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. यांनी मला खूप चांगली ट्रीटमेंट दिली. मी या सर्व योद्ध्यांना माझा मानाचा मुजरा करतो, त्यांनी माझा स्वीकार करावा. सर्वप्रथम आज मी जे काय तुमच्यासमोर बोलतो आहे हे आज या सर्व योद्ध्यामुळं आहे, कारण आज मी जगेल की नाही याची मला शाश्वती नव्हती. कारण कोरोना हा आजार मुळात महत्त्वाचा आहे, खूप डेंजर आहे. या आजारामधून बाहेर येणं खूपच कठीण आहे. परंतु या ठिकाणी आमचे ड आदरणीय sir doctor Bachhav sir, doctor Gaikwad madam, doctor Prashant Khairnar sir, doctor Sushil Pawar sir, doctor Rahade madam Rahade sir आणि डॉक्टर ठाकरे मॅडम या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज मी तुमच्यासमोर उभो आहे. खरंच मी त्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इतकी सुंदर अशी ट्रीटमेंट दिली. त्याच्यानंतर मला आपुलकीचा जो स्वभाव आहे, आपुलकीचं जे नातं आहे ते माझ्यासोबत बनवलं. ट्रीटमेंट कशी घ्यायची आहे हे मला त्यांनी शिकवलं. त्यांच्याकडून मी भरपूर अशा गोष्टी शिकलो की जे करून कोरोनाबाधित पेशंटला काय बोलायचं असतं, त्यांच्याशी कसं वागायचं असतं, या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून खूप साऱ्या शिकायला भेटल्या. त्याच्यासोबत त्यांचा परिचारिक न नर्सिंग स्टाफ नर्सिंग स्टाफ तर इतका सुंदर आणि इतका चांगला आहे की त्यांनी माझी एक या ठिकाणी माझ्या रक्तसंबंधातले कोणी नाही आहे सिन्नरमध्ये, परंतु ह्या सर्व डॉक्टर्स आणि सर्व योद्ध्यांनी मला रक्तसंबंधाची कुठलीही कमी नाही होऊ दिली. त्यांनी सर्वांनी मला भावासारखं, मुलासारखं, एखाद्या लेकरासारखं मला इथं सांभाळून आज मला तुमच्यापुढे ही बोलण्यासाठी मला त्यांनी उभं केले, त्याबद्दल त्यांचे मी शतशः ऋणी राहील. तसेच नर्सिंग स्टाफ इतका सुंदर काम करतो आहे की तो असं कधी जाणवत नाही आपल्याला की हा कोरोना पेशंटची ट्रीटमेंट करतात किंवा साध्या पेशंटची ट्रीटमेंट करतात. कुठलाही पेशंट असो तर त्याला सेम ट्रीटमेंट देतात, व्यवस्थित बोलतात, व्यवस्थित मेडिसिन्स वगैरे प्रॉपर फॉलो करतात. खूप चांगले गाईडलाईन्स आहेत, हॉस्पिटलचे नियम खूप चांगले आहेत, हॉस्पिटलमधली स्वच्छता एक नंबर आहे. स्वच्छतेची काळजी मुळात मॅनेजमेंट सगळी घेतात. स्वच्छतेविषयी सगळ्या गोष्टी ते त्यांना वेळोवेळी सांगत असतात. ड्राय क्लिनिंग म्हणा, वेट क्लिनिंग वेट क्लिनिंग म्हणा, वन पर्सेंट हायपोक्लोराईडनं तीन वेळेस हॉस्पिटल हे क्लीन केले जातं. म्हणजे हे खरंच एक विशेष आहे. जे डब्ल्यू एच एचे गाईडलाईन्स आहेत ते पूर्णपणे ते फॉलो करतात. ह्या गाईडलाईन्सनुसार आज हॉस्पिटल जे आहे हे आज खरंचच यशस्वी मार्गावर आहे. मुळात म्हणजे सांगायला गेलं तर या हॉस्पिटलचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणचं टीमवर्क टीमवर्क इतकं चांगलं आहे ना की एक जरी पेशंट आला की तो पेशंट कसा ट्रीट करायचा, कॉन्टॅक्ट ट्रेसिंगपासून पेशंटच्या ट्रीटमेंटपासून तर पेशंटच्या मॅनेजमेंटपर्यंत, हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले जातं. कुठलाही पेशंट हा त्यांच्यासाठी असा वेगळा नाही की हा पेशंट वेगळा आहे म्हणून त्याचा वेगळी ट्रीटमेंट द्यायची, अशातला कुठलाही प्रकार मला गेल्या चौदा दिवसात या ठिकाणी आढळून आला नाही. मी खरंच या योद्धांचे मनापासून, मी माझ्या परिवारापास पर परिवाराच्या तर्फेसुद्धा मी यांचे खूप खूप आभार मानतो.
यावेळी सिन्नर तालुका वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर दिलीप गुरुळे यांनीही त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी डॉक्टर दिलीप गुरुळे, अध्यक्ष, सिन्नर तालुका वैद्यकीय सेवाभावी संस्था. गेल्या पंधरा दिवसापूर्वी एका सिन्नरमधील हॉस्पिटलचे निवासी वैद्यकीय अधिकारी हे कोरोना पॉझिटिव्ह आले होते. त्यानंतर पंधरा दिवस सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये अतिशय व्यवस्थित अशी ट्रीटमेंट करून आज ते रोगातून मुक्त झालेले आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांना जाणवला नाही. सिन्नरमधील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गायकवाड मॅडम तसंच पवार सर, डॉक्टर खैरनार सर व सर्व स्टाफ यांनी अतिशय उत्कृष्ट अशी काळजी घेऊन त्यांना कोरोनामुक्त केलं आहे. मी संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
यावेळी या तरुणावर उपचार करणाऱ्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला गायकवाड यांनी त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आल्याबाबत समाधान व्यक्त करीत आपल्या प्रतिक्रिया एस एन समोर मांडल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार, मी doctor Nirmala Pawar, Sinnar R H येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम पाहते. आत्ताच आपण आपल्या इथून आज दुसरा रुग्ण बरा होऊन घरी जात आहे. त्यांच्या प्रतिक्रिया या ऐकल्या असतीलच. अत्यंत भावनिक अशा या प्रतिक्रिया होत्या. खरं म्हणजे या पेशंटच्या बाबतीत पेशंट म्हण म्हणण्याखेरीज आमचे हे एक सहकारी वैद्यकीय क्षेत्रातीलच असून ज्यावेळी त्यांचा कोविड नाईन्टीनचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला त्यावेळी ते अत्यंत खचून गेले होते आणि आपल्या आजूबाजूचे किंवा जे काही मेडिकल फील्डमधले किंवा जे काही नॉन मेडिको आहेत त्यांच्याकडूनही त्यांना थोड्याफार प्रमाणात मानसिक असा त्रास झाला. पण इथे आल्यानंतर आमच्या पूर्ण टीमने त्यांचे काउन्सिलिंग केले. त्यानंतर मात्र त्यांनी या करोनाविरुद्ध आपली लढाई गेले मागचे पंधरा दिवस त्यांनी चालू ठेवली आणि आज अत्यंत आनंदात ते घरी जात होते. आम्हालाही या पेशंटला निरोप देताना आनंद झाला तो यासाठी की त्यांना आम्ही दिलेल्या सर्व्हिसमध्ये खूपच असा चांगला अनुभव आला आणि त्यातून आमचे एक सहकारी आज बरे होऊन घरी चालले आहे. फक्त सिन्नरच्या जनतेला मी एकच आवाहन करू इच्छिते, ते म्हणजे की करोना जरी रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तरी पण लोकांनी त्याकडे वाईट नजरेने बघू नये आणि तेही आपल्याच माणसातील एक माणूस आहे आणि त्यांनाही जसं आपल्या रुग्णांनी सांगितलं जगण्याचा अधिकार आहे तर तो सगळ्यांनी मान्य करावा आणि हा आजार बरा होण्यासारखा आहे, त्यामुळे त्याविषयी मनामध्ये भीती बाळगू नये. विशेषतः जे आपण म्हणतो रुग्णाला जी काही लक्षणं आढळतात त्याहीपेक्षा त्याचं मानसिक संतुलन हे खूप महत्त्वाचं आहे आणि जर आजूबाजूला आजूबाजूच्या लोकांनी जर त्याचं मन हे समजून घेतलं, त्याच्या अडचणी जर समजून घेतल्या तर मला असं वाटतं मानसिक आधार दिल्यामुळे रुग्ण लवकरात लवकर बरे होतील आणि त्यांना होणारा जो काही त्रास आहे तो कमी होईल. त्यामुळे सर्वांनी मेडिकल पॅरामेडिकल फील्डचे लोक असू दे किंवा जनरल पॉप्युलेशनमधील मा व्यक्ती असू दे, कोणाचाही हा आजार पॉझिटिव्ह येऊ शकतो, त्यात त्या व्यक्तीचा व्यक्तिशः असा काही दोष नसतो. त्यामुळे सगळ्यांना समजून घ्यावं आणि समाजामध्ये व्यवस्थित वावरू द्यावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या या डी सी एच सी सेंटरमध्ये सर्वात आमच्या टीमवर्कमुळे आज जास्तीत जास्त रुग्ण बरे होऊन बाहेर जात आहे. आम्हाला सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथील आमचे civil surgeon doctor Jagdale sir तसेच डॉक्टर आनंद पवार यांच्यासहित आमचे जे काही इथले डॉक्टर्स आहेत, T H O sir, doctor Bachchav sir, तसेच नगरपालिकेचे doctor Khairnar sir, doctor Sushil Pawar sir, तसेच आमचे medical officer Walwe sir, Thakare madam, Ghige sir आणि रहाडे सर, या व्यतिरिक्त आपले जे काही स्टाफ सिस्टर आहेत, फार्मासिस्ट आहे सग आणि याशिवाय क्लास फोर आमचे जे काही आहे काम करतायत ते अत्यंत मनापासून काम करताय आणि कुठलेही मनामध्ये भीती न बाळगता व्यवस्थित पद्धतीने रुग्णालाही ते समोरच्या त्या पद्धतीने त्यांच्याशी चांगलं वागताय. त्यामुळे आजचा जो रुग्ण गेला आहे त्याच्या मनात एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन तो गेला आहे. मला असं वाटतं हीच आमच्या खरी कष्टाची एक पावती आम्हाला आज मिळालेली आहे. तसंच आज येथे आमच्या वैद्यकीय जी काही सिन्नरची सेवाभावी संस्था आहे त्याचेही प्रमुख डॉक्टर गुळे सर आले, त्यांनी येथे उपस्थित राहून रुग्णाला निरोप दिला, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते.